स्पाईन रोडवर नवीन मॉल टाईप असं एक शॉप झालेलं आहे. ते नवीन म्हणण्यापेक्षा बऱ्याच वर्षापासून मी त्या शॉपमध्ये जाते. ते छोटं होतं, छोट्यातून थोडंसं मोठ्या दुकानात त्याचं रूपांतर झालं आणि थोडं आता मॉल टाईप असं त्याचं रूपांतर झालेलं आहे. तिथं तुम्हाला सर्व प्रकारचं केरळ संस्कृती भेटून जाईल. ह्या ज्या तुम्ही समया पाहत आहात, ह्या समया मध्यभागी लावल्या जातात दारात रोज संध्याकाळी आणि जसं आपण दिवा लावतो तसं. हे पुट्टकडल्यासाठी आहे आणि हे नारळाच्या करवंटीपासून बनवलेले स्पून आहेत. ॲल्युमिनियमची भांडी ही उकड काढण्यासाठी बरी पडतात, त्यासाठी तिकडे ॲल्युमिनियमचीच भांडी वापरतात. हे आहे पाथीमुगम. ही एक वनौषधी आहे, ती पाण्यात घालून ठेवली जाते आणि त्याचं गुलाबी पाणी असं होतं आणि ते निर्जंतुक पाणी बनवतं म्हणून ते पाणी घेतात. हे कॉफी बीन्स आहेत, हे आहेत ग्रीन कॉफी बीन्स. नारळ जे मोठमोठाले नारळ आहेत, त्या नारळासाठी मी इथे येते.